Palghar जिल्ह्यातल्या Jawhar तालुक्यामधला सुप्रसिद्ध दाभोसा धबधबा फिरण्यासाठी आलेल्या एका तरुणाला स्टंटबाजीमुळे आपला जीव गमवावा लागला आहे, तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. दाभोसा धबधब्याची ही संपूर्ण घटना एका कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. ही घटना रविवारी घडली असल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेच्या 24 तासानंतर म्हणजे सोमवारी पोलिसांनी त्या तरुणाचा मृतदेह शोधून बाहेर काढला. जव्हारचे पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी माहिती देताना सांगितलं की मुंबईच्या Mira Bhayandar इथून 3 तरुणांचा एक ग्रुप दाभोसा धबधबा फिरण्यासाठी या ठिकाणी आला होता. दरम्यान या तरुणांमधला मा शेख आणि जोएफ शेख नावाच्या 2 तरुणांनी स्टंटबाजी करत 120 फूट उंचीवरून धबधब्याच्या डोहात उडी मारली, तर यातला तिसरा तरुण त्यांच्या स्टंटबाजीचा व्हिडिओ बनवत होता. दरम्यान पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं मा शेख नावाच्या तरुणाचा बुडून मृत्यू झाला, तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे, ज्याला उपचारासाठी एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जव्हारच्या डोंगराळ भागात जवळपास 120 फुटांवरून कोसळणारा दाभोसा धबधबा पर्यटनासाठी खूप प्रसिद्ध आहे. पावसाळ्याच्या दिवसात इथलं दृश्य अगदी मनमोहक असतं आणि हे सुंदर दृश्य पाहण्यासाठी अनेको पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी फिरण्यासाठी येत असतात. अत्यंत हौसी पर्यटकांमुळे पावसाळ्यात देखील अशा घटना या ठिकाणी होत असतात.